पडदे सगळे हे काढायचे आणि धुवायचे
ओके. ए बाळा नको रे तू सारखं फोन घेऊ, बस झालं. तुला गलती केली, तुला दाखवलं ते. ना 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 ना. पूजाने भाव्याला बंद पडलेला रिमोट दिला आणि स्प्रिंग काढते, त्यातले बटणं काढते. असंच करून करून तिने एक ओरिजिनल हायरचा पण रिमोट खराब केला आणि दुसरा आम्ही डुप्लिकेट आणलेला तो पण खराब केला. शॉर्ट्स बनवून घेऊया.
म्हणून वाट बघते मी.
टाइम आहे काहीतरी रील्स बनवून घ्यायचा. माझ्या डोक्यात अजून दोन तीन गोष्टी आहेत त्या मी बनवून घेतो.
अरे
उद्या म्हणजे आजच्याच तुम्हाला रीलमध्ये दिसून जाईल. तर होप सो तुम्हाला ते आवडतील. हे वाला रडणं लगेच थांबणार म्हणून हे काय रिअल नाही आहे. खुश झाली, खुश झाली. तुझ्या ट्रॅकिंगचा लाव ना व्हिडिओ, मला बघू दे ना.
ग बस.
मी जाणार आहे माझ्या मित्रांसोबत ऑफिसच्या.
कोणतं ऑफिस?
म्हणजे शुभम आणि हे होतं ना विश्वनाथ, आम्ही प्लॅन केला बाहेर जायचा ट्रॅकिंगला.
त्यांना बोल त्यांचे त्यांना जायला.
ए बाबा मी पण जाणार आहे,
ग बस.
जाणार आहे मी.
बाब्याला पण घेऊन जा मग सोबत.
नाही पूजा पडलीस ना लागेल तुला, समजलं का?
उतरव खाली हर्ष.
चेअरवर.
काय उतरव?
मी नाही मी नाही मी नाही झालं. पूजा रील्स बनवून घेऊया. तुम्ही कधीपर्यंत फ्री होणार आहे?
मी तर बनव, मी आता काम करता करताच बनवणार. ठीक आहे.
एकतरी ह्याच्या मी भांडे असेच लावून ठेवलेत कारण की ह्याच्याशी रिलेटेड एक असणार आहे रील, तर त्यामुळे चल आता स्टार्ट करायचं. मग हे वाला हे वाला पहिला बनवून घेऊया कारण की हे उद्या सकाळी पहिला टाकायचं. प्रत्येक गोष्टी आम्ही दोघं असताना ज्या गोष्टी सोप्या व्हायच्या ना त्या सोप्या गोष्टींच्या मधोमध जागा करून कोणतरी उभा राहिलं. रील्समध्ये जेवढं पण दिसत असेल फ्रेंड्स, ते ॲक्च्युली मी हिच्याकडून तसं करवून घेतो आणि ते करवून घेण्यासाठी मी पूजाला फार ओरड ओरडतो.
बाकर बाकर.
हा पूजा, भाव्याला जस्ट भा पूजासोबत बसवायला एक रील काढायची होती की पूजाला कसं वाटतंय हंड्रेड के फॉलोअर्स पूर्ण झाल्याबद्दल इंस्टाग्रामचे.
सॉरी.
तर तिथं इथं बसवून ठेवलेलं भाव्या रीलमध्ये, तर त्या आली नाही, ती तिथं वेगळंच खेळत बसली.
अरे तू बस खाली, नको आहे.
एक एक औ- औषधाच्या बाटल्या एक्सपोर्ट इम्पोर्टचं काम चालू आहे तिथे तेव्हा.
हर्ष ती पडेल यार. हर्ष
अरे नाही पडणार रे बाबा, मी बसलोय ना इथे.
हर्ष उतरव तिला खाली. हर्ष
उतरवला ना की तिथं रडणं चालू होईल. बघायचंय बघायचंय चॅलेंज. मी बाप आहे तिचा पूजा, मला माहिती आहे ती कधी रडते. बघ
कुठे रडले ती?
रडेल थोड्या वेळात. यार असं कसं रे, रडली का नाही बाळा?
ते घे, ते घे.
सोड. हा बाबा, ही क्रीम घेतल्यावरती ती रडेल. बघायचंय दा चिपरे काय बा बघितलं, मला माहिती ती कधी रडते ते. पूजा हो
छान छान.
हा हा काय घातलंय बघ ते कॅप असते ना फक्त वरतून प्रॉपर जादू दिसला असता ना. <laughs> फक्त बघा काय बोलू नको तिच्याकडं. त्या भाव्या बघ दरवाजाच्या इथं बघ काय करते बघ ना.
बघते.
ती टाळा चावी तिला समजायला लागलाय. टी शर्ट <laughs> टी शर्ट निघालाय बघ ना. दरवाजा जर कुणी लावलाय तर आत्ताच्या आत्ता उघडला पाहिजे, मला बाहेर जायचंय.
मग जा की.
ते उघडते बघ, ते उघडते बघ.
आणि टोमॅटो घेऊन ये हर्ष. पाव किलो आण फक्त, पण चांगले बघून आण.
वाढला अजून एक आयटम.
हम्म.
निघायला शोधत होतो, इथे माझ्या चाव्या लावतो ज्यामध्ये सगळ्या घरच्या स्कूटीच्या वगैरे सगळ्या चाव्या आहेत. तर मी इथं शोधायला लागलो, इथं चावी नाही. तर पूजाने ती शोधून काढली. पूजा कुठे आहे?
ती बघ.
मगाशी भाव्या ना आपल्याला आरशातून दिसत होता, भाव्या ताळ्याचा काहीतरी करत होती. ह्या चाव्या हा दे माझ्या. हुशार बाळ माझा, हुशार बाळ, हुशार बाळ. I love you बेटा. माझ्यासाठी बनवते लिंबू पाणी आणि जबरदस्ती करते पीच करून, तर का मना करेल मी. आणि हे पिल्यानंतर मी जाणार आहे बाहेर फ्रुट्स आणायला. मला ते थोडंसं लो फील होत होतं म्हणून पूजाने लिंबू पाणी बनवलंय. तर पूजा पण माझी खूप केअर करते फ्रेंड्स. आणि सिरियसली मला एक गोष्ट शेअर करायची तुमच्यासोबत. मला जेव्हा पण असं झालंय ना अधूनमधून, एकदा मी ऑफिसमधून पण हाफ डे घेऊन आलेलो, मला बरं नव्हतं वाटत किंवा मला कधीतरी होतं, पण जेव्हा होतं ना तेव्हा पूजा माझ्यासोबत अशी राहते ना, सारखी डोकं चोळते, काय ना काहीतरी खायला प्यायला देते, काहीतरी गोड खायला देते किंवा काहीतरी माझी म्हणजे डो मसाज करते डोक्याचा, हाताचा वगैरे. तर मला ना ती एकदम बरं करते लवकर, म्हणजे एकदम लवकर मला बरं करण्याचा प्रयत्न करते. आणि ते ह्याच्यासाठीच ताकी ही मला परत त्रास देईल, है ना. <laughs> माझ्या वाईफनी माझ्यासाठी बनवलेलं लिंबू पाणी. काय करते बेटा? डान्स चालू आहे मम्मासोबत. हे तुला नाही भेटणार आहे बेटा, किती पण हस. नाही नाही तुमच्यासाठी नाही बाळा आहे. अबे अरे तर साखरच नाही पूजा.
तुला तर साखर आवडतच नाही ना हर्ष.
आतमधून खराब भेटणार तू बघून नाही आणणार.
अरे बाबा चांगले आहेत.
कसे आहेत?
पाहिजे का डाळिंब तुला?
कसे आहेत? किती रुपये?
ये कैसा वन एटी है.
One eighty kilo.
हाँ एक सौ अस्सी किलो ना हो.
अर्धा किलो चाल. चांगले बघून आणा पण.
हम्म हम्म आधा किलो ये दे दो डालिम, और ब्लैक ग्रेप्स पाव किलो और ऑरेंज आधा किलो ना. हाँ आधा किलो दे दो. पेर वगैरह पाहिजे नाही का?
नको नको पेर वगैरे.
किवी
ऍपल आहे का?
हाँ है ना.
हा, ऍपल आण. कशी आहे?
एप्पल कैसा भैया?
एप्पल एक सौ साठ है, दो सौ.
एकशे साठ.
एक से साठ दो.
हा, एकशे साठचे अर्धा किलो आण.
एक सौ साठ वाला आधा किलो.
हा, चांगले बघून आण.
हाँ एक सौ साठ वाला आधा किलो दे दो यार.
बस ना?
बस.
हां ठीक आहे. तर हे थोडा थोडा क्वांटिटीमध्ये ह्याच्यासाठीच फ्रेंड्स, कारण की जास्त घेतला ना तीन चार दिवसामध्ये खाल्लं नाही की मग ते खराब होऊन जातं. त्यामुळे थोड्या थोड्या क्वांटिटीत एक एक हफ्त्याला आम्ही तीन तीन चार चार दिवसाला काही ना काहीतरी फ्रुट्स आणत राहतो. तर ते भाव्या पण खाते, मी पण, मी कधीतरी किंवा पूजा आरामात, ते पूजा टिफिनला पण नेते. भैया बरोबर तो आप वेट करके.
और क्या?
ब्लॅक ग्रेप्स पाव किलो था, एप्पल दे दिया.
हाँ, आधा एप्पल, आधा अनार, आधा संतरा.
फ्रूट्सचे आपले झाले टू सेवेंटी. कुछ डिस्काउंट नहीं मिलेगा भैया?
डिस्काउंट में थोड़ा ज़्यादा दिए.
पण नेहमी फ्रूट घेतो तर यांच्याकडूनच घेतो, म्हणून देत नाही ते, तरी पण मी दर टायमाला विचारतो काहीतरी डिस्काउंट द्या करून. टोमॅटो किती?
पाव किलो.
बस.
बस.
आणि काय नाही ना दुसरं?
नाही.
आणि दूध फक्त ते किती पाहिजे?
दूध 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 हा. अर्धा लिटर.
ओके ठीक आहे सर. ते ह्याच्यासाठीच मी कन्फर्म करत असतो, कारण की ती मला सांगत नाही, तिथं दुकानामध्ये बाहेर आल्यानंतर सांगते किती पाहिजे काय पाहिजे ते. अर्धा किलो टोमॅटो देतो ना. तर अर्धा किलो टोमॅटो त्याचे झाले वीस रुपये. ठीक आहे. अर्धा लिटर दूध आणि चिक्की देतो ना होय राजगिरी का. दुधाची पिशवी या, या साईडला कप्प्यात जाणार आहे आणि चिक्की या साईडला, कारण की जर मी आता डिक्की ओपन केली तर मग स्कूटी बंद करावी लागेल आणि स्कूटी बंद केली की पुन्हा किक मारून स्टार्ट करावी लागेल. आपण एक दोन दिवसात स्कूटीचं जे काम बाकी आहे बॅटरी चेंज करायचं ते करून टाकणार आहे, पण तोपर्यंत थोडी ॲडजस्टमेंट करून आता स्कूटी यूज करावी लागणार आहे.
मला वाटतं पुन्हा ही पार्किंग पॅक केली आहे, तर आता गाडी उभं करायचा परत प्रश्न. हे बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन जे चालू आहे, बांबू इथे ठेवण्यात आले, त्यामुळे गाड्यांचा बराच प्रश्न उभा राहतो आजकाल की पार्क करायची तर करायची कुठे. एक आता ही निघाली की माझी उभी राहील, मग दुसरा येईल त्याला प्रश्न पडेल की त्यांनी कुठे उभा करायची. तिथे होऊ शकतं कदाचित, तर त्याला थोडं साईडला करावं लागेल.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
Helmet me actually आज स्कूटीमध्ये नाही ठेवत आहे, माझ्या सोबतच घेऊन चाललो आहे, कारण की ह्याचं जे माउंट आहे समोरचं, तर ह्याच्यामध्ये मी आजकाल थोडंफार तुम्हाला क्लिप दिसत असेल फ्रेंड्स, मी बाईकवरती चालवताना थोडंफार मोटो ब्लॉगिंग पण आपल्या ब्लॉगमध्ये थोडी थोडी ॲड करतोय. तर जस्ट हे जे माउंट आहे हे मी खूप अगोदर फिट केलं होतं, जेव्हा मी डिसाईड केलेलं काहीतरी चालू करेल असं, तर ते थोडंसं लूज पडलं. आणि तेव्हा दुसरा फोन होता विवोचा, व्ही विवोचा व्ही ट्वेंटी फाईव्ह, जो मला पप्पांनी ॲक्च्युली गिफ्ट केलेला जेव्हा पूजा प्रेग्नेंट होती तेव्हा. त्याच्यामध्ये दुसरा लावतो आयफोन, तर तो थोडासा वेट त्याचा कदाचित पहिलावाला फोनपेक्षा थोडा जास्त होता, ज्यामुळे ह्याचा ह्याचा माउंट थोडासा लूज झाला आहे यावाला हेल्मेटचा जो फोनसाठी दिला आहे तर. म्हणून आज हेल्मेट सेट करून घेणार आहे प्रॉपर, ताकी मग आपण ह्याच्यापासून नेक्स्ट टाइम जेव्हा पण आपण कधी, हा
हेल्मेट वरती का आणलं?
काय
हेल्मेट वरती का आणलं?
का
ग आता कुठे ठेवायला जागा पुन्हा करावी लागेल यार.
अरे मला ते हे लूज झालंय पूजा, हे हेल्मेटचं दिसतंय हे माउंट, ते मला ते व्यवस्थित बसवून घ्यायचं. आता मी लावून येत होतो गाडीतून, मला भीती वाटत होती पडतंय की काय, उगाच फोन बिन पडला तर प्रॉब्लेम होईल. मला ऐकलेलंच ना
हर्ष, मला रात्री बघितलं ना कसं डोकं दुखायला लागलं होतं माझं.
माझं ठीक आहे ना बेबी, आता काय प्रॉब्लेम आहे?
अरे मग पुन्हा खाल्लं ना, पुन्हा मला रात्री तसंच ते घशात अटकलं अटकल्यासारखं होतं यार. मग मी फ्रूट खाते ना, बस होईल मला.
थोडंसं खा, थोडंसं खा.
मला नको फोर्स नको करू मला ना एकदम मग हे होतं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
सकाळी पण बिना तेलाच्या चपात्या बनवल्या होत्या आणि आता पण बिना तेलाच्या चपात्या बनवल्या.
हा मग तेच आहे, नकोच तेल टाक वापरू जास्त.
पाणी टाकून बनवते ना मग त्यापेक्षा.
मग चपातीमध्ये पाणी नाही टाकत तू? सुक्या सुक्या पिठाने चपात्या बनवते.
हम्म.
हा ही ना पूजा फ्रेंड जमला तर नक्की कमेंट करून कळवा, पॉसिबल असेल तर नक्की प्लीज कळवा. ठीक आहे, तुमच्या घरी पण जर तुम्ही फिमेल आहात जे बघत आहात किंवा तुम्ही मेल आहात जे बघत आहात, प्लीज सांगा की काय तुमच्या घरी पण जेवण संपवायचं असेल तर जो व्यक्ती शेवटी जेवतो किंवा जो व्यक्ती जास्त खातो त्याला असलेलं सगळं देऊन टाकण्यात येतं, की म्हणजे तो संपवेल या हिशोबाने. हा पूजा,
हर्ष, तुझं खाणं तेवढं आहे म्हणून देते.
खाणं तेवढे ठीक आहे, पण ती भाजी एक टायमाची सगळी देऊन टाकली आणि तू स्वतः जेवत नाहीयेस. आता हे पण संपवायचं असेल, डाळ पण संपवायची असेल हा,
तुझी मर्जी, डाळ भात खाणार असशील तर देते, नाही चपाती भाजी.
मग कशाला वाढते खाणार वाटीमध्ये?
नाही खाणार आहे?
खाईल ते. अरे काय कन्फ्युजन करते तू? मी तुला विचारलं सगळं देतेस, तू बोललीस तुझी मर्जी खाणार असेल तर, मग खाण्यासाठीच देते ना.
हा मग खाण्यासाठीच देते, पण ते प्रमाणे देते ना किती खाणार.
जबा ओ जबा, काय आलं?
हा तुझ्या नादात गरम टोप पकडला.
जबा जबा. अरे ह्यात कशाला टाकते? अच्छा ठेवते का?
मग
तो कधी जमलं ना तर नक्की टेस्ट करा. थोडीशी घट्ट होते ना तर या डाळीमध्ये ना वरतून थोडासा मसाला टाका, थोडंसं मीठ टाका आणि थोडंसं त्या मसाल्यावरती तेल टाका आणि चपातीचा एक घास घ्या आणि त्याला ना स्टीर करून ना असं थोडंसं ते मसाला त्याला लागला पाहिजे डाळीला, आणि ती चपाती खा. आणि जमलं तर तुम्हाला जमलं ना तर थोडंसं भाजी बिजीमधलं लसूण असेल ना, लसूण राहिलेलं थोडं ठेचलेलं वगैरे, तर ते लसूण पण त्याच्यामध्ये ॲड करा. आणि चपातीने तो असा घास नका उचलू, चपाती त्याला अशी लावून खावा त्या लेअरला, इतका भारी लागतो ना टेस्टला, एकदम बेस्ट. ही तर मी असं काही कधी पण सांगतो ना हिला करायला, ही अजिबात कधी करत नाही ना. ही तर वेगळ्याच दुनियामध्ये असते जेवणाच्या, है ना पूजा?
का मी करू?
मला बस आहे तेवढं, मला बस आहे सिरियसली, भात जास्ती नको देऊ.
उद्या आहे ना हर्ष, ते माहिती काल सकाळी पा काल संध्याकाळी ते पाणी मारत होते ना
भिंतीवरती बिल्डिंगच्या.
भिंतींवरती, हा तसं आपल्या इथे पण उद्या उद्याच्या इथून मारणार, म्हणजे आपल्या साईडून मारणार आहेत उद्या.
हम्म हम्म
तर ना लक्ष ठेवते, ताईंच्या ना काचा बिचा तुटलेत बाथरूमच्या आणि घराबिरामध्ये पाणी आलंय.
कसल्या काचा? काय बात करताय? ते भिंतीवरती मारतात आहे ना, मग काचेवर?
हा बाथरूमच्या इथून पण मारतात आहेत ना,
अच्छा.
तर मग ते जरा लक्ष ठेव आणि त्यांना ओरड, हळू मारायला वगैरे सांग.
फ्रेंड्स, हे लोक ॲक्च्युली बिल्डिंगचा बाहेरचा भाग आहे, त्याला हे पाणी मारून फोर्सचं पाणी मारतात आहे आणि त्याच्यावरून जेवढे पण ते काय निघतंय ढेपळं,
कलर पापुद्रे.
हां पापुद्रे बिल्डिंगचे निघतात ते काढतात आणि त्याच्यामध्ये परत सिमेंट वगैरे हे सगळं फिल करून त्याला पुन्हा कलर मारणार आहेत ना. तर त्या चक्करमध्ये ते पाणी जे फोर्सने मारतात त्या खिडक्या बिडक्यांवरती लागून तुटतंय कदाचित, ही बोलते ते खिडक्यांच्या काचा.
हम्म. हे बेटा ते खायचं नाही.
तर आपण उद्या त्यांच्या बघू. मी जर उठतेपर्यंत त्यांनी नंतर काम चालू केलं तर मी बोलू शकेल, नाहीतर लवकर करणार आहे तर मग आपल्याला लवकर त्या सेक्रेटरीशी बोलावं लागेल. नाही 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 नो, मम्माला दे, माझ्याकडे येऊच नको बाळा. नाही नाही नको बाळा, मी दुसरं काहीतरी खातो ना बेटा. सांग ना पूजा तिला, सांग ना. डाळ भातासोबत संत्रा कोण खाईल?
दू काय दू दू काय दू.
बाब्याला घालून टाकले आपण नाईट ड्रेस तिचा.
बाबा, तू का घाबरली एवढं?
हवे आता काय बोलते बघ.
अरे ते सगळ्याला घाबरत होती गुड्डी यार. हो ती ती घाबरत होती.
ई ग माझी उजाड
हो हो
किती डेंजर होता बोट, बापरे.
बापरे.
हा, पाण्यात.
हा हो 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 हो.
अरे ही का टोपी घालायला लागली?
छोटेसे बाल आहे ग. अगं बाई ग, छोटेसे बाल ग.
आपले डेराकडे पण थोडंसं प्रेम. गुड्डी ऐक ना, मी तुला पस्तीस लाख रुपये दिलेले, त्यातून तीन लाख रुपये ट्रान्सफर कर.
आले नाही, सर्व्हर डाऊन होता तुझा.
त्यातून तू तीन लाख रुपये त्यातून ट्रान्स आलेत, मला डिलिव्हरचा मेसेज आलाय. तो तीन लाख रुपये पाठव. उद्या कोणाचे तरी हंड्रेड के फॉलोअर्स कंप्लीट होणार आहेत इन्स्टावरती. आत्ता ninety nine point seven K followers झालेत.
तू कर तू कर तू कर तू कर तू कर तू कर.
वाजलेत रात्रीचे साडेबारा. तर होप सो उद्या सकाळपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत पूजाचे हंड्रेड के फॉलोअर्स पूर्ण होतील.
टकले.
अरे बेटा थांब ना बेटा, अजून झाले नाहीत.
हा नाचो नाचो नाचो.
गुड्डी हा बोललेला शब्द एक ऐक.
येणार आहे ना? एक बाटलीतला गंगाराम, एक
<laughs> ना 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 ना.
जेवली.
जेबी जेबी केला, जेबी जेबी केला.
हेल्मेटचं मी थोडंसं ते ॲडजस्ट केलं फ्रेंड्स, माउंट जे लूज झालं होतं थोडंसं.
काय
आणि रात्रीचा आता थोड्या वेळाचा टाइमपास चालेल, भाव्याची थोडी मस्ती चालेल. वाजले आहेत पावणे एक आणि पावणे एक सॉरी साडेबारा वाजलेत रात्रीचे.
तू घाबरव आतीला, तू घाबरव, तू घाबरव आतीला.
एक दोन वाजेपर्यंत आम्ही झोपून जाऊ.
थांब थांब.
तोपर्यंत मी व्हिडिओ एडिट करायचा प्रयत्न करेल लवकरात लवकर, म्हणजे मला लवकर झोपता येईल. तुम्ही इतका वेळ दिलात फ्रेंड्स व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. आजपर्यंत कदाचित मी हा व्लॉग अपलोड करेपर्यंत आपलं फॉर्टी केची फॅमिली पूर्ण झाली असेल.
लय डरपोक आहे बाबा, लय डर.
सर्वांना मनापासून thank you so much friends इतक्या सपोर्टसाठी.
A भाव्या, अय्या अवतार केलास
काही असेल तुम्हाला बोलण्यासारखं नक्की कमेंट करून कळवा. जसं जमत जाईल तसं कमेंट्सला रिप्लाय देत जाऊ.
भाव्या.
थांबा हां. Thank you so much for watching friends, take care, bye bye. Tata कर पहिला, तू टाटा कर, तू पहिला टाटा कर. ते ती उशीवर, ती उशी
तू एकदा एकदा शिक. अय्या बाब्या, ए बाब्या.
हिला हिला फोन स्वतःच्या हातात पाहिजे. बेटा तू उलटा पकडते बेटा, तू कॅमेरावर हात ठेवते बाळा. अंगठा खाली ठेव. हा झालं, द्या द्या. अरे फोन दे. जस्ट आपण ब्लॉग एंड केला फ्रेंड्स, तर पूजाचे नाईन्टी नाईन पॉईंट एट आले, आता दोनशे बाकी आहेत. तर होप सो उद्यापर्यंत होऊन जातील.
उद्या सुट्टी होणार आहे माझी, उद्या सुट्टी होणार आहे माझी.
हा तुझी आत्ता नाही, थोड्या महिन्यांनी कायमची सुट्टी होणार आहे.
हा ग बस.
माझा व्हिडिओ
<laughs>
ए गुड्डी, तुला मी एक क्वेश्चन विचारते.
तुझं मत काय आहे, मी जॉब सोडू की राहू दे?
सोड आणि इकडे ये.
बघितलं, हिचं तर काय भलतच असतं.
काय बोलली गुडी परत? काय बोलली?
तुमच्या नकळत ती थोड्या दिवसांनी एक चॅनल उघडेल स्वतःच, तुम्हाला समजणार पण नाही.
ही भाव्या ना.
पुण्याला आल्यावर एवढं लक्षात ठेव की प्रत्येक वेळी बिग बॉस सारखा चोवीस तास आपल्या समोर कॅमेरा असणार आहे.
मी जाणार आहे बाहेर. मी तर जाणार आहे.